झाली रात्री.
हां.
म्हणजे घरची गाडी हाणूया चालते म्हणजे लय दिवस जरा बसून होती, त्याच्यामुळे म्हणजे घरची गाडी हाणू.
याच्या आधी तुम्ही घरचीच गाडी पळवत होता का?
हा, पहिली गाडी घरची घरची पाहिजे, सारखं सारखं नाही पोहत. पण काल जरा पोरांचं सगळं बसली मिटिंग, त्यामुळे पोरं म्हणजे घरची गाडी हाणूया चालते म्हणजे हाणू घरची.
किती मैदान म्हणायचं याचं?
त्याचं चौथं मैदान आहे. त्याचं एक विषय विषय मैदान झाले.
मागचं मैदान कुठलं झालेलं याचं?
त्याचं उंबरचं एक मैदान झालेलं आणि हा इथं मागल्या बारी गटपास केला होता.
हम्म. हम्म.
मागापुरा.
दोन्ही पण तुमच्या घरचेच का?
हां, घरचे घरचे, दोन्ही घरचे.
घरचे कसे तुम्ही तयार तयार वगैरे कसं?
नाही नाही नाही, इकडे घेतलं आम्ही.
नाही नाही, घरी कसं तुम्ही तयार केले या दोघांना? खुराक वगैरे, खुराक असेल, प्रॅक्टिस असेल, कसं तुम्ही तयार केला?
सर्व असते की आपल्या नागर बिगर सगळं. त्याचं काय अजून नाही लावतो नाही त्याला, लावतो विकत असतो जरा.
बैलगाडीचा नाद तुम्हाला केव्हापासून लागला आणि यांना तुम्ही कधीपासून असं ठरवलं की यांना मैदानात उतरवायचं आहे?
आम्हाला लहानपणापासून नाद आहे.
हम्म.
त्याला काय जरा आधी ते लक्षण दिसले आम्हाला जरा पळालं, त्याच्यामुळे ते आम्ही त्याला झोप जरा ही एकदा फेरा काढून बघितला, त्यामुळं केलं नियोजन. म्हणून जरा फेरा काढला तेव्हा जरा राहिला गटबीट काढला.
हां, फेरा तुम्ही कसा काढता त्याचा?
आधी गुढीभर काढला, आम्हाला पहिर कोण देत नव्हतं त्याच्यामुळं.
हां.
पण हा गुढीभर चांगला पळा की पण एका दोन मैदान केलं. उंबरचा ड्रायव्हर शंभर ड्रायव्हर म्हणजे आपलं पहिल्या बैल घालून आपलं तेव्हा गटपास सेमी बिमी झाला, तेव्हापासून रुटीन लागलं.
हं. आधी त्याच्यावर कोणाचे असे पैरे होत होते? कसं नियोजन करत होता आधी?
आधी पाहायला भेटत नव्हता.
हं.
ते शंभू ड्रायव्हर म्हणून वाघावची येते, त्यांनी जरा नियोजन लावलेलं.
हं.
त्यांचा बैल आहेत ना वाघावचे, त्यांनी नियोजन लावलेलं सगळं, त्यामुळं तेव्हापासून रुटीन लागलं.
त्याचं कुठलं मैदान असं आहे की तुम्ही त्यात खूप त्याला पळताना बघितलेलं आणि तुम्हाला पण असं बघू वाटत होतं त्याच्याकडं?
मासुंदर मैदानात आजच घेऊन पळालं एकट्या एका आगा एकट्यानं गाडी लावली ओढून.
हां. हां.
तेव्हापासून तीच मैदान.
आणि ह्याचं?
तेच नाही माझं आपले चार मैदान झाली का.
चारच मैदान झालेत.
चार मैदान.
तीन मैदानात कसा पळाला तो?
हां, लावायचं टाका टाकी तिकडे इकडं.
हम्म.
चांगला पोहतो तुम्ही खाली कोणता.
हम्म. पण आज गटात बसला तो.
मस्त.
मग गटात बसल्यानंतर कसा आनंद आहे तुमचा आता?
नाही, खूप खूप आनंद झाला घरची गाडी पळाली त्याच्यामुळे.
आणि पहिल्यांदाच तो गटामध्ये बसलाय.
पहिल्यांदाच बसला त्याच्यामुळे घरची गाडी आहे त्यामुळे खूप आनंद झाला.
खूप आनंद झालाय. आता सेमीफायनलला तुमचं काय ठरलंय? कुठल्या तासावरून, कुठल्या गटा, कुठल्या सेमीफायनलमध्ये पळणार आहे गाडी?
हो, आता कुठल्या तास झाल्या गाडी नाही, अजून काय बघितलं नाही, पोरांना बघितलं सांगतो की मग टाकायला उजवीने डावीने टाकायला.
याला कुठल्या खांदी टाकणार आहे आता?
हो, आता कुठले तास येते.
खांदीच म्हणजे चेंज करणार आहे का तुम्ही आता?
हां, तास कुठले येते बघा ते ठरवायचं.
पब्लिक तो
तो जरा अजून आला नाही, तो पब्लिक आहे तुम्ही खाली आधी.
म्हणजे जर पब्लिकनं आला तर तोच पब्लिकनं फिक्स.
हां हां, पब्लिक पब्लिक फिक्स ठेवायचं.
चालेल. तुमच्यावर कोण कोण असतं?
पोरं आहे ती की आपली टीमच आहे बघा, पोरं तर पोरं ती गेली तिकडे.
हम्म.
तुम्ही सगळे असता, तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल? तुम्ही याच्याबरोबरच असता ना?
हो.
तर मग काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
काय नाही, चांगला बैल आहे आपला.
हां, याच्यावर ड्रायव्हर कोण असतात?
ड्रायव्हर कोण वाघाव शंभर ड्रायव्हर असतो.
फिक्स असतो का तुमचा?
हो, ते नसलं की मग.
आणि सुट्टी मेकर तुम्ही सर्व?
सुट्टी काय आमच्या आहे ती, मग आमच्या तीच पोर करते.
सुट्टीला कसं आहेत? सुट्टीला कसे आहेत?
सुट्टीला चांगला आहे, उभा राहतो, उभा उभा राहतो, चांगला आहे.
चांगला राहतो.
सुट्टीला बिट्टीला तळागाला चांगला आहे.
आता पट्टीचा वापर व्हायला लागल्यामुळे किती फायदा आपल्यासारख्यांना किती फायदा मिळतोय आता?
पट्टीचा वापर झाल्यापासून चांगला फायदा भेटतो. गाड्या सामान सुटते त्या, त्याच्यामुळे कोणावर अन्याय होत नाही, काय नाही.
प्लस आपल्याकडे आता कॅमेरा पण आलेले आहेत.
कॅमेरा पण आला.
त्यामुळे डिजिटल झाल्यामुळे अजून आपल्याला चांगल्या प्रकारे स्क्रीनवर बघायला मिळतंय.
हो, बघायला.
त्यामुळे कुणालाही जर शंका आली तर ते रिझल्ट डायरेक्ट बघू शकतात आणि त्याचं निरसन करू शकतात.
बघू शकतात. हो.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सेमीफायनलसाठी आणि पुढच्या तुमच्या भविष्य.